आबा, शहरात जाऊन येतोय, आशीर्वाद द्या.
आशीर्वाद आहेतच लेकरा. आणि एवढं शिकून, शेतीचं ज्ञान मिळवून शेवटी शहरात कोणाच्या तरी ऑफिसात नोकरी शोधावी लागल, याचंच वाईट वाटतं बघ.
तुम्हाला कोण म्हटलं मी शहरात नोकरी शोधायला चाललोय म्हणून?
नाही मग कशाला चाललास बाबा?
अहो, शेतकऱ्याला उद्योजक बनता यावं म्हणून कृषी उद्योग उभारणी व सहाय्य यासाठी शासनानं नवीन योजना आणली, कृषी पायाभूत सुविधा निधी योजना. या योजनेत शेती संबंधित नवनवीन स्टार्टअप, शेती उत्पादन संस्था, बहुउद्देशीय सहकारी संस्था, कृषी उद्योजक, स्वयंसहाय्यता गट या सर्वांना दोन कोटी कर्जापर्यंत सात वर्ष तीन टक्के व्याज सवलत मिळणार आहे आणि दोन कोटी कर्जावर शासनाची पत हमी सुद्धा मिळणार आहे.
कृषी पायाभूत सुविधा निधी योजना, उद्योगांना कर्जरूपी संरक्षण, नवीन प्रयोगांना प्रोत्साहन, हेच महाराष्ट्र शासनाचं धोरण.
शेतकरी सुजलाम.
महाराष्ट्र सुफलाम.
अधिक माहितीसाठी जवळच्या कृषी विभाग कार्यालयाशी संपर्क साधा.